आमुची निश्चिंती. भगवान परमात्म्याच्या संगतीमध्ये गवळणी म्हणतात की आम्ही निश्चिंत झालो. संसारामध्ये असं कोण आहे की ज्याच्या संगतीमध्ये आम्ही निश्चिंत झालो? बरं, आपले जेवढे नाते आहेत त्या कोणत्या नात्यासोबत आपण निश्चिंत झालो? असं एकही नातं नाही या जगामध्ये की निश्चिंतीन आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा तृष्णेचिया. निश्चिंत म्हणजे समाधान, आता काही प्राप्त करायचं काम नाही. आणि ही अवस्था फक्त भगवान परमात्म्याच्या संगतीमध्ये आहे की नाही? नाही देखिले ते मिळे भोग सुखाचे सोहळे. जे कधी पाहिलं नाही ते पाहायला मिळते. काय पाहिलं नाही आपण? परमात्म्याला पाहिलं नाही. मग जो परमात्मा आम्ही कधीच पाहिला नाही, कधीच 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 नाही, हजारो जन्म घेतले तरी भगवान परमात्मा पाहिला नाही. मंदिरामध्ये गेल्यावर महादेवाची मूर्ती पाहतो, पांडुरंगाची मूर्ती पाहतो, दत्तात्रयाची मूर्ती पाहतो, पण ती मूर्ती आहे, परमात्मा पाहणं म्हणतो मी. देवाला पाहिल्यावर काय होते? अनंत जन्माचे विसरल दुःख,
अनंत जन्माचे विसरलो,
अनंत जन्माचे विसरल दुःख,
अनंत जन्माचे विसरलो,
पाहता तुझे मुख पांडुरंगा, पाहता तुझे मुख पांडुरंगा,
पाहता तुझे मुख पांडुरंगा, पाहता तुझे मुख पांडुरंगा.
परमात्म्याला पाहिल्यानंतर अनंत जन्मापासून जे दुःख आपल्या मागे लागलेलं आहे ते संपून जाते महाराज. काय दुःख आहे? जन्मानी मरणाचं दुःख आहे. जन्माचं दुःख खूप मोठं आहे, मरणाचं दुःख खूप मोठं आहे. जन्म दुःख जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम. अनेक अनेक जन्म फिरून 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 जे आपल्याला दुःख प्राप्त झालं, तर मनुष्य देहामध्ये आल्यानंतर नरदेहाची प्राप्ती करून भक्ती करून आपल्याला काला करायचा म्हणजे भगवान परमात्म्याशी एक रूप व्हायचं. आणि ही अवस्था शब्दामध्ये आपण ऐकायला तशी प्रत्यक्ष रूपामध्ये गवळणींनी ती अवस्था प्राप्त केली होती. तीच अवस्था तुकाराम महाराजांनी आपल्या आयुष्यामध्ये नामस्मरणाच्या बळावर प्राप्त केली. एवढी ताकद भगवान परमात्म्याच्या नामस्मरणात आहे. गगनाहुनी वार
वार नाम आहे गगनाहून वार, नाम आहे गगनाओ निवाड, नाम आहे गगनाओ निवाड.
गगनाहुनी वाढ. नामा एवढं मोठं देव सुद्धा नाही. आलं का लक्षात? देवाची ताकद नाही तेवढी. देवापेक्षा देवाच्या नामात ताकद आहे. स्वतः भगवान परमात्मा जेवढं काम करू शकते त्याच्यापेक्षा जास्त दहा पटीनं काम भगवान परमात्म्याचं नाम करते. कोण श्रेष्ठ आहे मग? देवाचं नाव मोठं आहे, देवाचं नाव शक्तिशाली, देवाचं नाव पॉवरफुल आहे.
घेतना घेतना विठोबाचे, घेतना घेतना विठोबाचे, पर्वत जळते पापाचे, पर्वत जळते पापाचे.